हाय, आज आमच्या इथं केशर आंब्याची तोडणी चालू आहे आणि यावर्षी सीझनची ही पहिली तोडणी असल्यामुळे आम्ही सगळ्यात अगोदर याची पूजा करून घेणार आहोत.
आपण भारतीय लोक निसर्गातून कुठली गोष्ट घ्यायची असेल ना, तर सगळ्यात अगोदर पूजा करतो. त्या पूजेद्वारे आपण निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करत असतो. एखाद्या नदीचं पाणी घ्यायचं असेल किंवा झाडाचं फळ तोडायचं असेल किंवा शेतातील पिकाची कापणी करायची असेल, हे सगळं करण्याच्या अगोदर पूजा यासाठी करतो कारण आपल्याला निसर्गाचे आभार मानायचे असतात आणि हे आभार मानण्यासाठी पूजा हे सगळ्यात सुंदर साधन आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये आंबे तोडायला खूप मजा आली, परंतु जसं जसं ऊन व्हायला लागलं तसं मात्र गरमी व्हायला लागली. परंतु मध्येच एखादी वाऱ्याची सुंदर झुळूक आली ना, थंडगार वाटायचं. तसं उन्हाळ्यात शेतीतली कामं खूप कमी झालेली असतात, परंतु ज्यांच्या इकडे बागा आहे, जसं आमराई आहे, द्राक्षाची बाग आहे, त्यांचा मात्र कामाचा लोड काही कमी होत नाही. आज आम्ही जवळपास दीडशे कॅरेट आंबे तोडले होते. थोडाफार थकवा आला होता, मात्र तरीही खूप छान वाटत होतं.